जयकुमार रावळ हे भारतीय जनता पार्टीचे सिनियर नेते आहेत. पाचवी टर्म आहे त्यांची आणि कोर कमिटीचे आमचे मेंबर आहेत. प्रत्येक निर्णय प्रक्रियेत असतात. माझे भाऊ आहेत आणि आम्ही आता एकत्र, मी जसे आमदार झाले तसं आम्ही एकत्र काम करतोय आणि त्यांच्या विजयासाठी ते विजयीच होणार आहेत खरं, पण त्यांच्या विजयासाठी आपण आपला थोडंसं सभागृह हातभार लावा म्हणून मी आले.
ताई, काय सांगाल? सध्या जर बघितलं तर सर्वच ठिकाणी बॅग तपासण्याचा मोठं चर्चा सुरू आहे.
अरे प्रश्न विचारायचा ना मला.
आता देखील आपली बॅग तपासली गेली आहे हेलिपॅडवर, काय सांगाल?
वर करा बूम.
बॅग तपासणं हा निवडणूक आयोगाचा कर्तव्य आहे, ते तपासताच आहेत, तर ते तपासण्यात तर त्याला सहकार्य केलं पाहिजे, काही माझी तर हरकत नाही.
बटंगे कटेंगे झाला, बटंगे कटेंगे झाला.
ताई, बटेंगे तो कटेंगे या विधानाकडे आपण वेगळ्या नजरेने बघत होतात. काय सांगाल? आपण स्पष्टीकरण देणार आहोत यावर.
फडणवीस देखील म्हटले या संदर्भात की मला काय माहिती नाही नेमकं हे काय.
आणि बॅग तपासतात त्याला आम्ही सहकार्य करतोय. आता त्यांनी निवडणूक आयोगाकडे कोण कोण असलं पाहिजे त्याच्याविषयी आता मला काही भाष्य करण्याची आवश्यकता नाही वाटत. आता फोकस आमचा तो नाही.
ताई, काय सांगाल, राज्यामध्ये आता महायुती आणि महायुती किती जागा मिळतील, काय वाटतं?
महायुतीचं सरकार येणार, 101% येणार. जयकुमार रावळ निवडून येणार.
जयकुमार.